एका गावात एका व्यक्तीकडे एकोणीस उंट होते. एके दिवशी ती व्यक्ती मरण पावली व मृत्यूनंतर मृत्यूपत्र वाचण्यात आले, ज्यामध्ये असे लिहिले होते की माझ्या एकोणीस उंटांपैकी अर्धा हिस्सा माझ्या मुलाला, एकोणीस उंटांपैकी एक चतुर्थांश हिस्सा माझ्या मुलीला आणि एकोणीस उंटांपैकी पाचवा हिस्सा माझ्या नोकराला द्यावा. अर्थात ही वाटणी कशी व्हायची असा सर्वांचाच गोंधळ उडाला. एकोणीस उंटांपैकी अर्धा हिस्सा करायचा म्हणजे एक उंट कापावा लागेल. त्यात एक कट झाला म्हणजे अठरा बाकी राहिले. त्यापैकी त्यात चतुर्थांश हिस्सा करायचा म्हणजे साडेचार होतात. मग सगळेच खूप गोंधळले होते. तेवढ्यात शेजारच्या गावातून एका शहाण्याला बोलावण्यात आले. तो शहाणा त्याच्या उंटावर बसून आला. समस्या ऐकून घेतली, थोडा विचार केला, मग म्हणाला, ठीक आहे, या एकोणीस उंटांमध्ये माझा आणखी हा एक उंट मिसळा आणि वाटून द्या. प्रत्येकाला वाटले की एक निघाला मरणासन्न वेडा, जो असे मृत्यूपत्र तयार करून निघून गेला आणि आता हा दुसरा वेडा निघाला आहे. तो म्हणतो की त्यात अजून एक माझा उंट त्याच्यामध्ये वाटून द्या. तरीही मुद्दा मान्य करण्यात काय हरकत आहे, नुकसान तर नाही. असा विचार करून सर्वांनी वाटणी करायचा निर्णय घेतला. आता एकूण उंट एकोणीस अधिक एक वीस झाले. वीस उंटांपैकी अर्धे मुलाला दिले, उरले दहा उंट. वीस उंटांपैकी एक चतुर्थांश हिस्सा मुलीला म्हणजे पाच उंट तिला दिले. वीस उंटांपैकी पाचवा हिस्सा म्हणजे चार उंट नोकराला दिले. असे एकूण दहा अधिक पाच अधिक चार बरोबर एकोणीस होतात. त्यात एक उंट वाचला. वाचलेला उंट जो ज्ञानी माणसाचा होता तो त्याला परत देऊन टाकला व तो त्याच्या गावी निघून गेला. अशा प्रकारे एक उंट मिसळल्यानंतर काय झाले तर त्यामुळे उरलेल्या एकोणीस उंटांना सुख, शांती, समाधान आणि आनंदाने राहता आले. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या आयुष्यातही एकोणीस उंट आहेत. पाच ज्ञानेंद्रिये, डोळा, नाक, जीभ, कान, त्वचा. पाच कर्मेंद्रिये, हात, पाय, जीभ, मूत्रमार्ग आणि गुदद्वार.
पाच पंचप्राण व्यान, समान, अपान, उदान व प्राण. आणि चार अंतःकरण चतुष्टय मन, बुद्धी, चित्त, अहंकार असे एकूण एकोणीस उंट आहेत. माणूस आयुष्यभर या एकोणीस उंटांच्या वाटणीत अडकून राहतो. आता त्यात अडकून न राहता फक्त त्यात मित्ररूपी उंट त्यात जोडा. अर्थात आयुष्यात चांगला, इमानदार व सच्चा मित्ररूपी उंट सोबत ठेवा. जोपर्यंत मित्ररूपी उंट आपल्या आयुष्यात जोडत नाही तोपर्यंत आपलेच नातेवाईक आपल्याला सुख, शांती, समाधान आणि आनंद हे मिळवून देणारच नाही.